गडहिंग्लजमध्ये झाली एकदिवसीय क्रिकेट टुर्नामेंट. पाटीदार समाजाकडून करण्यात आलं होतं आयोजन. चार टीममध्ये पंचेचाळीस पेक्षा जास्त वय असलेल्या खेळाडूंचा होता सहभाग. गडहिंग्लज इथं एकदिवसीय क्रिकेट टुर्नामेंट उत्साहात पार पडली. येथील पाटीदार समाज बांधवांकडून दरवर्षी याचं आयोजन करण्यात येतं. शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर या स्पर्धा मोठ्या उत्साहात झाल्या. यामध्ये चार संघांनी सहभाग घेतला होता. मात्र विशेष गोष्ट म्हणजे यामध्ये सहभाग घेणारे खेळाडू हे पंचेचाळीस वर्षाहून अधिक वयाचे होते. Dorland Fighters, Nexon Super Kings, Shri Ram Warriors आणि भारत लायन्स या चार संघात ही स्पर्धा झाली. अंतिम सामना हा डोरलँड फायटर्स आणि नेक्सन सुपर किंग्ज या संघामध्ये झाला. त्यात नेक्सन सुपर किंग्जने आठ ओव्हरमध्ये एक बाद एकशे एकवीस धावांचा डोंगर रचून समोरच्या संघाला आठ ओव्हरमध्ये पाच बाद अडुसष्ट धावांवर रोखलं आणि हा अंतिम सामना त्रेपन्न धावांनी जिंकला. नेक्सनकडून कॅप्टन मनीष पटेल आणि भरत पटेल यांनी पूर्ण मालिकेत उत्कृष्ट प्रदर्शन केलं आणि सलग दुसऱ्या वर्षी ट्रॉफी जिंकली. या स्पर्धेच्या आयोजनासाठी पाटीदार समाजातील सर्व समाज बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. समाजाचे अध्यक्ष मुळजीभाई पटेल यांनी यावेळी सगळ्या खेळाडूंचं अभिनंदन केलं, तसंच सर्व समाज बांधवांचे आभार मानले.